जय श्री गणेशा मित्रांनो, आज मी आणि तुमची वहिनी बागलाणच्या अहिल्यानगरचा राजा येथे मानाच्या आरतीला आम्ही दोघं जातोय. चला आता निघू मित्रांनो. आम्ही पोचलो बाप्पा चरणी. मंडळाचे व्यवस्थापक, मोरेनगरचे सरपंच, उपसरपंच यांनी जो आम्हा दोघांना मान प्रदान केला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
आजच्या आरतीला उपस्थित असलेल्या कुणालदादा चिंचोले आज यातल्या आरतीचा मान आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आम्हा बघून मोरेनगरच्या नागरिकांचा उत्साह व प्रेम बघून आमचे मन भारावून गेले. चिमुकल्यांचा उत्साह गगनचुंबी होता. गणपती बाप्पा सर्वांच्या मनोकामना पूर्ण करू हीच बाप्पा चरणी प्रार्थना.